पक्षप्रवेश ॲक्च्युली uh, पक्षप्रवेश आता आठ तारखेला म्हणजे ज्यावेळेस साहेबांची सभा या नगर शहरात होईल त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी पक्षप्रवेश मी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमचे जिल्हाप्रमुख इथले अनिल शिंदे साहेब त्याचप्रमाणे आमचे शहर प्रमुख सचिनजी जाधव साहेब संभाजीराव कदम आणि सर्वच मान्यवर आणि एकनाथ भाई शिंदे इथं पक्षप्रमुख यांच्या उपस्थितीत प्रवेश करणार पक्षाकडं तिकीटची माझी अजून अपेक्षा नाही आहे पण जर जबाबदारी दिली पक्षाने तर मी लढवणं म्हणून का ॲक्च्युली मी आत्ता खऱ्या शिवसेनेत परत आलेलो आहे आमचं पंचवीस वर्ष जे धनुष्यबाण होतं आमच्या वडिलांचं चिन्ह होतं त्या तिथं या स्वघरी स्वगृही परत आलो आहे कारण की आपण पाहतोय की गेल्या आमचे वडील यांचं निधन झाल्यानंतर त्या ठिकाणी पक्षासोबत आम्ही कायम एकनिष्ठ राहिलो उद्धव साहेबांसोबत एकनिष्ठ राहिलो पण त्या ठिकाणी आमची कुठंही दखल घेतली गेली नाही आमचा कायम साहेबांनी म्हणजे आमचे वडील गेल्यावर राठोड परिवाराचा कायम त्या ठिकाणी वापर कर केला गेला आहे नगर शहरात आणि त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते चालत राहिले आणि नंतर आम्ही त्या ठिकाणी यावेळेससुद्धा आमदारकीचं ज्यावेळेस तिकीट आलं या नगर शहरात पंचवीस वर्ष अनिल भैया राठोड आमदार होते तर शिवसेनेला तिकीट आलं पाहिजे होतं पारंपरिक याने तर तो न देता त्या ठिकाणी तो श्रीवंदाला देण्यात आला तरी पण आम्ही शांत बसलो आणि परत आता यावेळेस महानगरपालिकेची निवडणूक आली आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीत अनेक खूप काही गोष्टी झा घडल्या आम्ही त्या ठिकाणी उद्धवसाहेबांपाशी गेलो आम्ही सांगितलं आम्हाला जबाबदाऱ्या द्या सगळ्या गोष्टी करा पण ते कोणत्या गोष्टीत आहे कोणाचं काय आहे या नगर शहरात कोणाच त्या से सेनेचं समजतच से नाही आहे आणि एक खंबीर नेतृत्व आपल्याला हवं आहे कार्यकर्त्याला सांभाळणारं नेतृत्व हे एकनाथ शिंदे आहेत आणि या अशा नेतृत्वाकडं माझ्यासारखा का कार्यकर्ता ज्याला न्याय देण्यासाठी खूप म्हणजे कष्ट करावं लागले आमच्या वडिलांनी पंचवीस वर्ष या पक्षाला सगळं दिलं निष्ठा दाखवली मग या पक्षासोबत सगळ्या गोष्टी झाल्या अनेक आमिष आले पण कधी त्यांनी निष्ठा सोडली नाही पण या ठिकाणी कार्यकर्ता निष्ठावान राहिला पक्षाशी पण पक्ष निष्ठावा निष्ठा निश्टा... पक्षाने निष्ठा नाही ठेवली कार्यकर्त्यासोबत अशी परिस्थिती झाली तर या ठिकाणी जो कार्यकर्त्याला न्याय देतो असे आमचे एकनाथभाई शिंदे यांच्याकडं आम्ही आठ तारखेला ज्यावेळेस येतील त्यावेळेस प्रवेश करणार आहे आपण तर घोडी प्रत्येक याच्यात असती पण या ठिकाणी अनेक गोष्टी घडल्या आहेत ज्या ठिकाणी संघटना तुम्ही संघटना ही कोणत्या दिशेने आहे हेच कळत नाहीये नाहीये त्या पक्षाला आता दिशाच राहिली नाहीये आणि विचार पण त्यांनी सोडले आम्ही हिंदुत्ववादी विचाराचे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे विचाराचे तर या विचारासोबत आम्ही आज त्या ठिकाणी एकनाथ भाईंसोबत जुडून सर्व या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना आणि आमचे जुने सहकारी त्यांच्यासोबत काम करणार आहोत अजून ती जर बघू अजून त्यांचं मी नाही बोलू शकत मी माझ्या बाबत बोलतो त्यांची जर इच्छा असेल तर आम्ही सोबत हे करू शंभर टक्के शिवसेना ही राठोडांच्या राठोड राठोड म्हणजे म्हणजे शिवसेना शिवसेना आणि या नगर शहराचं समीकरण आहे त्यामुळं शिवसेनाच पक्ष बाकी कोणत्या पक्षात अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा